काम केलं, पण ती शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच
हा.
हे याचे वडील
होती.
हा.
आणि हे माझे वडील आणि हे फादर.
त्यांनी माझ्या वडिलांनी गद्दारी नाही केली जी यांनी केली.
हा.
दादा काय, शिवसेनेचा दोन गट झाल्यामुळे आपल्या जवळच्या माणसाने थोडीफार गद्दारी केली, त्याच्यामुळे आमदार साहेबांचा पराभव.
हा. हा.
नाही की खरात साहेब मुंबईहून इथं आले आणि आम्हाला शिकवून राहिले, बरोबर?
हा. हा. हा.
अरे मग तुम्ही इथं राहून काय केलं? कमीत कमी तेव्हा बुवा मुंबईहून येऊन इथल्या विकासाबाबतीत, इथल्या रोजगाराबाबतीत कमीत कमी मेळावे तर घेऊन राहिला.
बरोबर. नाही, 35 वर्ष तुमच्याकडे सत्ता होते, आमदार खासदार धरून दोन्ही वेळ एकदाही रोजगार मेळावा का नाही घेतला तुम्ही?
घनश्याम भाऊ, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले पोरं होतो. मी स्वतः म्हशीचं दूध विकायचो.
मग रोजगार मेळावा होत नाही का?
मी आज थारमध्ये फिरतो.
कुठले ते श्याम उमाळकरांना देतात, त्यासोबत साजीनं कधीले त्याला एवढ्या मोठ्या माणसानं त्याचं काम केलं तर त्या माणसाला त्यांनी डावललं त्यातून.
नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मेहकर मध्ये आपण सध्या आहोत आणि लोणार 20 या तालुक्यात आहोत. कसं आहे मित्रांनो, आपण नेत्यांच्या त्यांच्या बाईटच घेत आहोत, कार्यकर्त्यांच्या घेतलेल्या आहेत, पण आता सर्वसामान्य जनता सुद्धा काय बोलते बघितलं पाहिजे. आता इथं बघूया कसं काय समीकरण चालू आहे काय नाही. वाट वाईट आहेत, पुन्हा मेहकरच्या निवडणुका पण आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत. बघूया आता नेमकं काय बोलतोय काय नाही. कशा आहात दादा? अरे नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार. काहीच नाही.
काय काय म्हणताय इकडे वातावरण?
वातावरण तर सगळीकडे आता नवीन बदलाचं वातावरण निर्मिती झालेली आहे.
हा
किशोर भाऊ गारवाडेकडे सर्वांचे लक्ष आहे आणि त्यांच्या सर्वांना असं वाटते की नवीन चेहरा, बदल हवा.
बर हा बर, नवीन चेहरा बदल हवा. पण 10 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, वाटते का विकास आहे?
कोण विकास तर काहीच नाही ना.
हा हा
सगळीकडे पाहिलं तुम्ही, रोजगाराला नाही, व्यवसायाला वृद्धी नाही, काहीच नाही.
बरोबर आहे. जिथं आपण उभा आहे तिथंच खड्डा आहे, इकडे बघा.
खड्डे, हो, खड्डे तर खड्डेच खड्डे.
<laughs> बर, खड्ड्यात मेकर आहे.
मेहकरात, मेहकरात खड्डे, खड्ड्यात मेहकर आहे.
बर, काय वाटतंय बरं विकास म्हणजे किशोर भाऊ काय आव्हानं देत आहेत विकासाच्या बाबतीत?
विकासाच्या बाबतीत किशोर भाऊचं म्हणणं आहे की बा युवकांना रोजगार, व्यवसायाला चालना आणि सर्वांगीण विकास म्हणजे रस्ते, नाल्या, MIDC याच्याकडे त्यांचं आवर्जून लक्ष आहे.
हा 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 बर, नक्की तिकडे विचारूया. अरे कशा आहात सर?
एकदम मजेत दादा, मग एकदम मजेत.
एकदम मजेत. काय म्हणते इकडे वातावरण? काय राव,
एकदम चांगलं वातावरण आहे आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून संविधान दिनाच्या तुमच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा.
काय राव, माझा thank you thank you thank you.
हा, वातावरण एकदम मस्त आहे, शिवसेनेला अनुकूल आहे आणि जिकडे तिकडे अजय भाऊ उमाळकरची हवा आहे.
वातावरण कसं आहे इकडे? हा, सगळेच म्हणते शिवसेना अनुकूल आहे अनुकूल आहे, पण नेमकं
शिवसेना म्हणजे आजू भाऊ जेव्हा उपाध्यक्ष होते तेव्हा त्यांनी शाळेतल्या विद्यार्थी शाळेवर चांगली व्यवस्था केली होती.
हा हा
विद्यार्थ्यांना व्यवस्थित म्हणजे शिक्षकांवर वचक होता.
हा
पाणी चांगलं नेहमी तिसऱ्या दिवशी मिळायचं, आता 10व्या दिवशी पाणी मिळतंय.
हा हा आता 10व्या दिवशी मिळतंय, पहिले तिसऱ्या दिवशी पाणी.
आता 10व्या दिवशी मिळतंय, पहिले तिसऱ्या दिवशी मिळायचं.
हा, काय राव धूळ किती आहे इकडे रस्त्याने त्या.
हा, आता हे सगळे 10 वर्षाचे परिणाम आहेत.
हा
आता परत एक आता वरी म्हणजे केंद्रातही भाजप सेनेचं सरकार आहे, महाराष्ट्रातून भाजप सेनेचं सरकार आहे आणि मेहकरात फक्त धनुष्यबाणाचीच सत्ता येणार आहे.
हा हा बर, धनुष्यबाणाचे सत्ता आहे. काय वाटतंय बरं एकंदरीत तरुणांना वाटतंय का आज रोजगाराचा प्रश्न?
सर्वप्रथम संविधान दिनाच्या सर्व तुमच्या प्रेक्षकांना शुभेच्छा.
हा हा
मेहकर शहरात आपण आज जर कौल बघितला तर बऱ्यापैकी आज नवीन नेतृत्व उदयास येत आहे आणि नवीन नेतृत्व उदयास येण्याचं कारण हे नेतृत्व आधी शिवसेना शिंदे गटात होतं आणि त्यानंतर हे नेतृत्व शिवसेना उबाठा या गटात आलं.
हा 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 हा
म्हणजे किशोर भाऊंचे वैयक्तिक संबंध हे सर्व पक्षांशी, सर्व समाजातील नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी एक समान आहे आणि नवीन नेतृत्व उदयास येत आहे.
हा हा
आणि किशोरभाऊ गारोळे हे फक्त एका पक्षाचे अधिकृत उमेदवार नसून जनतेनेच त्यांना उमेदवारी घोषित केली आहे.
बरोबर आहे.
अशा प्रकारचं वातावरण मेहकर शहरामध्ये सध्या तरी दिसतंय. तसंच आमच्या या प्रभागातील प्रभाग क्रमांक 8 मधील नितीन तुपे हे मागच्या पंचवार्षिकला म्हणजे 9 वर्ष आधी फक्त 635 मतं घेऊन फक्त 28 मतांनी पराभूत झाले.
हा
त्यामुळे नितीन तुपे यांची सुद्धा किशोरभाऊ गारोळे यांना खंबीर साथ भेटत असून नितीन तुपे व सोबत प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये अश्विनीताई
मला एक सांगा, मतदारसंघाचा विकास वाटतोय का?
नाही, मतदारसंघाचा विकास सध्या तरी दिसत नाहीये.
हा हा बर, मला सांगा, MIDC आहे काय आहे, चालू आहे का?
नाही, MIDC Mehkar शहरात सध्या उपलब्ध नाही आणि कुठेही रोजगार असेल, आमचे छोटे मुलं असतील, काही असेल, आम्हाला पुण्या मुंबईला जावं लागतं रोजगारासाठी आणि त्यामुळे मेहकर शहर तसे आजूबाजूला सुद्धा MIDC जिल्ह्यात तरी आमच्या
हम्म हा बर, एकंदरीत बघा, आता 35 वर्ष झालं आमदार आपले रायमुलकर साहेबांची सत्ता होती, वाटतंय का 35 वर्षाच्या मानाने विकास आहे?
नमस्कार.
15 वर्ष सॉरी.
15 वर्ष गेल्या 2.5 वर्षामध्ये जो डॉक्टर रायमुलकर साहेबांनी विकास केला आहे तो विकास आपण पाहून घ्यावा.
हा हा थांबा, मी दाखवतो. हा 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 हा
खेडोपाडी रस्ते, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा, ह्या अनेक गोष्टी झालेल्या आहेत.
हा
त्यामुळे आमदार साहेबांनी विकास केला असं नाहीये.
हा
तर आता काय, शिवसेनेचा 2 गट झाल्यामुळे आपल्या जवळच्या माणसाने थोडीफार गद्दारी केली, त्याच्यामुळे आमदार साहेबांचा पराभव झालेला आहे.
हा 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 हा
पण आजही जे आज सध्या आहेत आमदार आहेत सध्या, त्यांच्यापेक्षाही मतदारसंघामध्ये काम आणण्यात डॉक्टर रायमुलकर साहेब हे पुढे आहेत, अग्रेसर आहेत.
पण आता सर्वसामान्य जनतेमध्ये आहेत आमदारांना तर एकच वर्ष झालंय.
एकच वर्ष झाले आहे, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा निधी मेहकर का लोणार तालुक्यामध्ये आणलेला नाही.
हा हा बरं, आता जे 15 वर्ष आमदार राहिले होते त्यांच्यावर असा आरोप होत असेल, कोणी असेल, त्यांच्या ठेकेदारांना दिले. आज कुठल्याही मतदारसंघात विकास दिसत नाही.
आपण विकास हा गल्लीमध्ये राहून होत ना, दिसत नसतो.
हा हा
त्या पाहण्याकरता आपल्याला खेडोपाडी जावं लागते.
हा
मी आता समजा सध्या धरा की आपण जर चालू आमदार आहे किंवा सध्या जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांनी मेहकर बँक ही इथे बाजूला असलेली मेहकर बँक आहे, ही बँक त्यांच्याकडे इलेक्शन लागले होते, माननीय खासदार prataprav jadhav यांच्या अंडरमध्ये होती.
हा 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 हा
ती गेलेली बँक भाऊनी खासदार साहेबांनी वरती आणली.
बर
वरती आल्यानंतर ती बँक सामान्य लोकांची बँक होती.
बर, आधी कुणाची होती?
ती पहिले आमदार साहेबाकडे होती, खासदार साहेबाकडे होती, खासदार साहेबाकडे होती, खासदार खासदार साहेबाकडे होती.
हा, आमदार करतो का खासदार? हा, संभ्रम नको माझा, मी नवीन आहे. हा
खासदार साहेबांची बुडालेली बँक वरती आणली.
हा
एक वर्ष चालली, चांगल्यानंतर सुस्थितीत आणल्यानंतर त्या बँकेमध्ये इलेक्शन लागले.
हा हा
इलेक्शन लागले तर जे समोरचे आज उबाठामध्ये आहेत, जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांनी त्या बँकेमध्ये राजकारण आणलं किंवा आम्ही सुद्धा उभे निवडणूक रंगणामध्ये येणार आहे.
हा हा
त्यांनी भाऊ म्हणत बा या बँकेच्या जर इलेक्शन लागले तर ही बँक आज रोजी मी थोडी जागेवर आणलेली आहे, इथे सामान्य जनतेचा पैसा आहे, हा पैसा लोकांचा इलेक्शनमध्ये रिकामा वाया जाईल.
हा हा हा. बर, यांनी कसा विरोध केला?
कोणी
यांनी आता जे आमदार आहेत त्यांनी कसा विरोध केला?
त्यांनी विरोध, त्यांचा दोन गट पडल्यानंतर इलेक्शन सहकार क्षेत्रामध्ये लागते ना, हा तर मग त्यांनी त्यांचे उमेदवार टाकले.
हा हा
तर भाऊ म्हणत बा ती बँक आता आपण तुम्ही जर मेहकरचे विरोधी बसले, विरोधी बाकत बसलेले असले तरी आपण मेहकरचे आहे, ही बँक मेहकरच्या नावाने उद्यास आलेली आहे.
हा हा हा.
बा या बँकेमध्ये राजकारण करू नका, कारण हा सामान्याचा पैसा आहे.
बर
जर राजकारण केलं तर ही बँक डबघाई गेलेली होती, मी जागेवर आणली परत जाईल.
बर,
त्यांनी त्या समोरच्या पार्टीने ऐकले नाही. मग त्यांनी भाऊने त्यामधून बिनविरोध माघार घेतली.
म्हणजे एक काम बुडालेली बँक वर आणली.
हा, मग भाऊनी बिनविरोध माघार घेतली खासदार साहेबांनी.
हा
आज रोजी त्या बँकेची स्थिती त्या भाऊनी हात मागे घेतल्यानंतर आज त्या बँकेची परिस्थिती बघा, तिथे 5,000चा विड्रॉल होत नाहीये का जनतेचे पैसे तसे तसे डुबलेले आहेत आजच्या स्थितीमध्ये इथं राजकारण केल्यामुळे.
हा हा. बरोबर आहे. म्हणजे इथं राजकारण केलं. बरं, मला सांगा, आज मतदारसंघात फिरतोय, गटार लाईनी दिसत आहेत, कचऱ्याचे प्रश्न दिसत आहेत.
साहेब, नगरपालिका ही गेल्या 9 वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये होती.
हा हा.
त्याच्या अगोदर नगरपालिका ही काँग्रेसकडे ताब्यात होती.
बर
राज्यामध्ये सरकार आपलं असताना नगरपालिकेने कोणतंही काम झालेलं नाही.
बर, नक्की नगरपालिकेमध्ये काम झालेलं नाही. इकडे विचारूया, काय वाटतंय बरं एकंदरीत तुम्ही मेहकरच्या आत फिरताय, काय विकास वाटतोय का, का फक्त नेत्यांचा विकास वाटतोय?
कसं आहे माहिती आहे का, 35 ते 40 वर्ष झालं सत्ता कोणाची हे सर्व जनतेला माहिती आहे.
हा हा.
आणि विकास कोणाचा होऊन राहिला आणि
आता ते म्हणतायत 15 वर्ष, तुम्ही म्हणताय 35-40 वर्ष, मग आता
35 म्हणजे पूर्ण पूर्ण खासदारकीपासून त्यांच्या आमदारकीपर्यंत पकडावं लागेल.
हा
मग ती 35 ते 40 वर्ष झाली ना.
हा
मग पहिल्यापासून आतापर्यंत ही जनता बघत आली विकास किती झाला, रस्ते किती आले.
हा हा
राहिला विषय बँकेचा.
हा
बँक जेव्हा तुमच्या हातात होती तेव्हा आमचे किशोर भाऊ या बँकेसाठी अर्ज केला, अध्यक्षपदासाठी त्यांनी फॉर्म करून या निवडणुकीत उतरले. तुम्ही माघार घेतली.
हा हा हा
मग तुम्ही माघार का घेतली? तुम्हाला जनतेचा विचार होता ना, तर मग तुम्हीही आले असते आणि ती तेवढीच बँक सुरू राहिली असती.
हा.
मग तुम्ही माघार घेण्याचं कारण काहीतरी असेल ना.
बरोबर. बर, 2 मिनिटात का माघार घेतलं?
माघार काय घेतली म्हणजे जनसामान्याचा पैसा हा वाया गेला नको, राजकारणामध्ये पैसा हा लागतो.
नाही की खरात साहेब मुंबईहून इथं आले आणि आम्हाला शिकवून राहिले, बरोबर?
हा हा हा.
अरे मग तुम्ही इथं राहून काय केलं? कमीत कमी तेव्हा बुवा मुंबईहून येऊन इथल्या विकासाबाबतीत, इथल्या रोजगाराबाबतीत कमीत कमी मेळावे तर घेऊन राहिला.
बरोबर. हा.
तुम्ही काय केलं इथं?
बर.
एक तर केलं तर नाही आणि नाव बोटा ठेवून राहिले, प्रमाणपत्र मागून राहिले. मग तिथे यायचं होतं ना.
बरोबर बरोबर
अरे 1600चे 1600 प्रमाणपत्र तुम्हाला PDF file करून पाठवली असते आम्ही.
बरोबर.
राहिला विषय विकासाचा, हे घ्या विकास पाहायचा का तुम्हाला?
हा. बर, तवर विकास काढून ठेवा, मी आलो तुमच्याकडे, तवर विकास काढून.
कॅमेरा आहे का? कॅमेरा, कॅमेरा आहे का? इकडे घ्या कॅमेरा.
बरं, आता मला सांगा, दुसरा महत्वाचा मुद्दा हे म्हणतायत तुम्ही का नाही 35 वर्ष तुमच्याकडे सत्ता होते, आमदार खासदार धरून दोन्ही वेळ, एकदाही रोजगार मेळावा का नाही घेतला तुम्ही?
घनश्याम भाऊ, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले पोरं होतो. मी स्वतः म्हशीचं दूध विकायचो.
मग रोजगार मेळावा होत नाही का?
मी आज थारमध्ये फिरतो.
हा
याच्यापेक्षा मोठं उदाहरण काहीच नाही. खासदार साहेबांनी सर्वसामान्य हे जे मुलं आहेत, हे गोरगरिबाची मुलं आहेत, आम्ही फक्त कागदोपत्री नाही करू शकलो.
हा बरं थांबा एक मिनिट. पण मला सांगा, बर बर थांबा एक मिनिट.
आमच्याजवळ यादी नाहीये, पण दाखवायला भरपूर काही आहे.
आता तुम्ही काय म्हणले, मी थारमध्ये फिरतो, मग सगळी पोरं थारमध्ये फिरतात सगळे.
हो, फिरतात, 100% फिरतात, सगळे फिरतात. हा एक सामान्य पोरगा होता, हा सामान्य पोरगा होता.
हा, आता मला बघा, एक केळीवाला पोरगा भेटला, ते म्हणला मी सायकलवर आलो.
हो ना, ते मान्य आहे ना.
हा, मग तुम्ही काय म्हणता सगळे थारमध्ये?
तुम्हाला तुमचं स्किल दाखवावं लागेल.
हा हा,
तुम्हाला मोठं व्हायचं असलं तर त्यावेळेस आता तुम्ही बिग बॉस मध्ये होते, तुम्ही मताने मागं पडले.
अच्छा, बिग बॉस राहते.
आता मग ते असते ना, ते असते. जिथे तुमच्या वोटिंग कमी पडलं, जिथे तुमचं स्किल कमी पडलं, तिथे तुम्ही मागे येणार.
बरोबर बरोबर.
आमचं स्किल होतं, आम्ही समोर आलो. अजून आम्ही आमच्या आमच्या बाकीच्या मंडळी आम्ही समोर घेऊन जाणार.
बरं, तुमच्यात असं काय स्किल होतं की डायरेक्ट थार?
थार म्हणजे कामं करतोय सर, मी कामं करतोय.
हा बर
सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे.
बर
आमच्या वडिलापासून, आमचे वडील खासदार साहेबाचे मित्र होते, यांचे पण वडिलांनी खासदार साहेबाचं काम केलेलं आहे.
बर,
याचे माझ्यावर फोटो आहेत, यांच्याच वडिलांनी, माझ्यावर पण फोटो आहेत मोबाईलमध्ये.
यांच्याच वडिलांनी. बर, आता मी बघते.
हो, सध्या आहेत माझ्याजवळ.
बर, फोटो काढा त्यावर का
हा,
प्रामाणिक राहिले, गद्दारी नाही केली.
फोटो काढा तुम्ही जवळ आलो. हा, इकडं कोण आहे? आलो तिकडं.
आता एक मिनिट, एक मिनिट.
हा, आलो आलो.
माझ्या वडिलांनी नाही, मी मान्य करतो.
शांत घेत नाही, शांत घ्या.
2 मिनिटं थांबा ना. माझ्या वडिलांनी, संदीप भाऊचं म्हणणं बरोबर आहे, माझ्या वडिलांनी या शिवसेनेत काम केलं, पण ती शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचीच
हा
हे याचे वडील
होती.
हा
आणि हे माझे वडील आणि खासदार साहेब.
त्यांनी माझ्या वडिलांनी गद्दारी नाही केली जी यांनी केली.
हा
माझे वडील जिथे होते जिथे होते तिथेच राहिले.
नाही नाही नाही, धनुष्यबाण आमच्याकडेच आहे.
तो धनुष्यबाण चोरला.
काँग्रेस सोबत जायची
बाळासाहेबांचा धनुष्यबाण चोरला, चोरीला गेलेला आहे.
काय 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 काय
हा
बाळासाहेब ठाकरे सांगितलं होतं.
तुमचा नाहीये.
आम्ही या शिंदे सेनेनं गद्दारी केली नाही.
हा
शिंदे सेना ही उद्धव ठाकरे सोबत जाणार नव्हती.
याचं अतिशय उत्तम उदाहरण देऊ शकतो.
काहून तर बाळासाहेब ठाकरे सांगितलं होतं, मी मरण पत्करेन पण काँग्रेस सोबत जाणार नाही.
हा
उद्धव साहेबांनी ते बाळासाहेब ठाकरेचं ऐकलं, वचन पाळलं नाही,
साहेब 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 साहेब, आता एकदम
हा
म्हणून शिंदे सेना ही बाजूला निघाली त्यांच्यापासून.
हा, म्हणजे माऊत पण करेन पण काँग्रेस.
यांनी गद्दारी केली नाही. गद्दारी ही उद्धव ठाकरेंनी केली, शिंदे सेनेने नाही केली.
हा, बर, एकंदरीत यांचं मत आहे.
याचं एक उत्तम उदाहरण त्यांनी जे सांगितलं की शिवसेना ही काँग्रेस सोबत गेली, शिवसेना ही काँग्रेस सोबत गेली, तर सर्व ते रामरावजी म्हस्के विदर्भातले पहिले, ऐका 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 ऐका, उत्तर देतोय.
टाळ्या लावा तिकडं, त्याला म्हणा आरती म्हणायचं. हा, अहो इकडे तापलाय काय प्रकरण, तुम्ही काय स्तुती करताय? हा
विदर्भातील सगळ्यात पहिले शिवसेनेचे जे नगराध्यक्ष झाले रामराव म्हस्के, त्यांना त्या काळात काँग्रेसने पाठिंबा दिला म्हणून ते नगराध्यक्ष शिवसेनेचे या ठिकाणी झाले.
हा, बरोबर बरोबर.
दुसरा मुद्दा, हे प्रकरण केंद्राचं किंवा राज्याचं नाहीये.
हा हा
हे जे प्रकरण आहे हे नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे.
हा, बरोबर.
अतिक्रमणचा मुद्दा असू द्या, बरोबर, पाण्याचा मुद्दा असू द्या, लाईटचा मुद्दा असू द्या, रस्त्याचा मुद्दा असू
पाण्याचा मुद्दा असू द्या, रोजगाराचा मुद्दा असू द्या.
170 कोटी रुपयाची
द्या, ऐका ऐका ऐका,
महत्वाचा मेहकर शहराची हद्दवाढ झाली. सगळ्यात महत्वाचा मेहकर शहराची हद्दवाढ झाली. हद्दवाढीत खूप मोठ्या प्रमाणावर सर्वे नंबर ऍड करण्यात आले आणि त्या हद्दवाढीच्या GR सोबत शासन पैसे देत असते, हजारो कोटी रुपये त्या हद्दवाढी सोबत आले.
हा
आता हा टेक्निकल विषय सामान्य जनतेला हा समजत नाही. हद्दवाढी सोबत जे हजारो कोटी रुपये आले तर ज्या ठिकाणी हद्दवाढ झाली त्या ठिकाणी ग्रीन झोन टाकण्यात आला आणि ज्या ठिकाणी त्या पैसे ज्या ठिकाणी लावायचे होते त्या ठिकाणी ग्रीन झोन टाकून ते पैसे दुसरीकडे वळती करून दुसऱ्या ठिकाणी लावण्यात आले.
बर, एकंदरीत पण आधी इकडं कोण आहे?
बोला ना. हा सांगा.
आधी मला सांगा, काँग्रेसने शिवसेनेला साथ दिली भगवा हा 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 काँग्रेसने शिवसेनेला आधी काय आदेश देणार?
हा, इकडे इकडे मी झालो म्हणजे मी नगराध्यक्ष झालो, बस विचारा काय झालं. काँग्रेसचे 8 नगरसेवक सुभाष सावजीतून गेले, सुटले ते, त्याच्यावर अन्याय झाला श्याम उमाळकर म्हणून त्याने कधीच पांडवल्याला दिलं.
हा हा हा
जसं आज अन्याय झालेला आहे ते काँग्रेस,
आज तुम्ही
आज कुणावर अन्याय झालाय?
आज कासम गवळी अन्याय झालाय.
आम्हाला
आज कुणावर झालाय?
कासम गवळी हा काँग्रेसचा माणूस होता, त्यांनी यांना उमेदवारी आणलेली आहे.
तू यार काय लिंक कोणी फालतू थांबलं जातात, मला बोलू दे ना यार.
हा
मला सांगा, तुमच्या देखी आहे का?
हा हो, आमचे एकी आहे.
तुमच्या देखी आहे का? तुमच्या
पूर्ण माहिती घ्या ना तुम्ही एकदा,
बोला, यांच्याशी बोला.
थांबा, आलो आलो मी तुमच्याकडे आलो.
पूर्ण माहिती घ्या फक्त तुम्ही.
हा हा
हा, तुमच्याकडे येतो पूर्ण माहिती. मला सांगा, आज हे आरोप होत आहेत, प्रत्यारोप होत आहेत, आज तुमच्या देखी पाहायला मिळते एक आहे.
संदीपचं बरोबर आहे, ते आमची एकी आहे ना. अहो, आमचा नगराध्यक्ष निवडून येईल ना.
हा बरं, मला सांगा.
11,000 मतदान घेणार आम्ही, 11,000.
हा
आणि पहिला
नको थांबणं जसं सांगा, आता सांगा त्या ऐका
तुम्ही बोला.
नाही, ते काकाचा सभा वडील आमचे, ते अधिकारण बोलतात ते.
ऐका ते इकडे पहा आता तुम्ही पूर्ण ऐका. मला 8 नगराध्यक्ष सुटले तर मी नगराध्यक्ष केलं मला त्यांनी. 1993 मध्ये मी नगराध्यक्ष झालो तर कोणाच्या त्यांचे 8 नगरसेवक होते, ते का फुटले? ते श्याम उमाळकरांना देतात, त्या सुभाष साजीनं कधीरले दिलं.
बरोबर
एवढ्या मोठ्या माणसानं त्याचं काम केलं तर त्या माणसाला त्यांनी डावललं त्यातून.
बरोबर.
मग ऐका, त्यांनी ते फोडले. ते फोडल्यानंतर काय झालं की त्यांना उभं राहतात नव्हतं कोणाला.
हा बरोबर.
मग त्यांच्यावरती कोणताही कायदा असा होता की ते 8 नगरसेवक फुटल्यावर त्यांना त्याच्यातून 11 महिने कोणाला उभं राहतात नव्हतं.
हा
मजबुरी त्यांनी काय केलं, मजबुरीमुळे मग माझं नाव सांगितलं.
बरोबर.
मी प्रतापराव जवळचाच माणूस होतो, त्याच्यामुळे काय झालं, माझं नाव सांगितलं. आमची 11 महिन्याची कमिटमेंट झाली. 11 महिन्याने एक दिवस अगोदर मी फुकट राजीनामा दिला. श्याम उमाळकर विचार, चहा बी नाही पिला त्या माणसाचा, एक चहा बी नाही पिएल.
फुकट. हा, 5 रुपयाचा चहा सुद्धा नाही झाला.
विचारून पास त्याला विचारा श्याम उमाळकरले, काहीच नाही केलं.
बर.
आणि 19 नगरसेवक मला मतदान केलं.
हा
19 नगरसेवक विधानसभेच्या याच्या स्टेजवर, भाऊच्या स्टेजवर मी पूर्ण आले मायामुळं. मी राजीनामा दिला नसता तर मग सुभाष सावजीनं 10 लाख रुपये कबूल केले, ते राजीनामा देऊ नको, श्यामले होत्याचं नाही.
हा बरोबर
1993 मध्ये 10 लाख किती होते?
बरोबर.
गेले 10 पुरावे आहेत आपल्याजवळ. नंदनवन कापड केंद्रावाला, भारत लाजवाला, पितळे महाराज, हे जे म्हणता हसतात का नाही लोक, यांना मग त्याला विचारा.
हा हा
आमच्या वडिलाचे भिकू इंगळे म्हणून होते, मेन माणूस होता, ते सुद्धा त्यांच्याकडे बी पैसे आले. मला ध्यान याला पटवा म्हणून याला राजीनामा देऊ नको, तूच नगराध्यक्ष 3 वर्ष राह पुढं.
पण मी एका मिनिटात तो राजीनामा दिला. मी विश्वास सांगतो म्हणून तो आमच्या विधान याच्यावर विश्वास भेटला प्रतापराववर. एका मिनिटात ते दिल्यानंतर राजीनामा दिल्यामुळे प्रतापराव विधानसभेत चांगल्या मताने निवडून आले.
बर,
प्रतापरावने जर हे नसतं केलं तर दरवेळेस प्रतापराव कमीत कमी 1-1 लाखाने निवडून आले.
बरोबर
दर 5 वर्षाले 3 वेळेस ते आणि 4 वेळेस हे. जो माणूस जर भ्रष्टाचारी कधी जर काम न करणार असतात लोक निवडून दिलं असतं, त्यांना चहा पाडलं का काही हे वाटलं.
बरोबर बरोबर. हा, बरोबर.
पण हे जे पहिल्यापासून बुडातून लोक जे विरोधात आहेत हे लोक तिरस्काराच्या हिशोबाने काही वाक्य वापरतात.
हा,
काही इथं बी अंतकरणात प्रश्न विचारला पाहिजे की आपण खरंच त्याविषयी बोलायला लागलो, याचा बी विचार केला गेला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
कोणाला शिदोडे उडवायचं पण त्याचा विचार केला पाहिजे. पण आज तुम्ही अनाठाई त्या करायचा मनानं, तुम्ही मनात विचार करा की आपण चुकीचं बोलतो की नाही.
म्हणजे अंतकरणातूनही विचार केला पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काही काही गोष्टी विरोध करायचा म्हणून विरोध असा नाही केला पाहिजे.
आज बरोबर आहे, विरोध करायचा म्हणून केला नाही पाहिजे. आज MIDCचा सुद्धा प्रश्न आहे, अंतकरणातून विचार केला पाहिजे.
तुम्ही सुज्ञ लोक आहे, तुम्ही ज्ञानी लोक आहे, सुज्ञ लोक आहे तुम्ही, त्याचा विचार केला पाहिजे. कारण सीट असं खोटं बोलून सीट नसती येत, काम करून सीट येत असती.
बरोबर आहे.
हा बदमाशी म्हणून सीट पुढचा माणूस, तुम्ही काम करून त्याच्या पुढे जा.
पण साहेब आजही MIDCचं काम का अपूर्ण राहील?
MIDCचं काम इथं मेकरने झालेलं नाही, तुम्हाला सांगतो मी, अजूनही झालं नाही.
हा, का बरं?
काही कारण असतील त्याला, काही ते कारण असतील,
हा
साहेब, MIDC Darade साहेब,
त्याचा काही विषय नाही.
हा, आलो आलो
MIDC ला पाणी लागते मेन, ऐकून घ्या.
नाही नाही, थांबा थांबा.
आलो आलो मी तुमच्या.
आता तुम्हाला सांगतो की या मेकरमध्ये जी नळ योजना होती का नाही, मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस 16 गावची नळ योजना पास झाली इथं, पण तो MIDCला पाणी कमी पडतंय, त्याच्यामुळे बी ते काम रोखलेलं आहे.
हा हा हा,
इंडस्ट्रियल एरियाला सर्वात जास्त पाणी लागतंय.
आणि पुन्हा त्याचे लोक बी लागतील ना तुम्हाला, ते
बरोबर आहे, बरोबर.
आणि तिथे
करणार लोक
थांबा राव, तुमचे वडील म्हणले तुम्ही काही बोलताय.
अतिक्रमण एवढं झालेलं आहे, MIDC वर एवढं अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण निघत नाहीये.
नाही काही बोलायचं तर म्हणजे शांत राहा जरा.
हा
नवीन रक्त असलं की हे नवीन आहेत, हे नवीन आहे, तापतंय.
हा, उचलत आहे. हा, तापतंय रक्त. हा
तेच करायला लागतं, तेच करायला लागतं.
आता तुम्हीच तर ते बिग बॉस मध्ये अंगावर गेले ते जोराने एवढ्या पण मी आलो माणूस हो ना, इतक्या जोरात अंगावर गेले मारता तुम्ही तिला चले घ्या.
हा, हा, मग रक्त आहे ना, रक्त आहे. नाही बरोबर.
इंडस्ट्रियल एरियाला साहेब पाणी लागतंय.
धन्यवाद.
पुन्हा बरं.
अहो आता MIDCचं बरोबर बोलले काका की ठीक, कारण की आम्ही दोघंच पुरतो यांना सर्वांना, बाकीच्यांना काही कामच नाही, आम्ही दोघंच पुरतो हे सर्वांना.
हा, तुम्ही दोघच बोलणार आहेत का सर? बाकीच्यांना बोलून देणार आहात का नाही? हा हा, नाही बरं. हा, शेवटचा क्वेश्चन घेणार आहे आता, बाकी बोलू नका.
आता MIDCचा विषय काका बरोबर बोलले की पाण्याची व्यवस्था. मग 40 वर्षात तुम्ही पाणी जर आणू नाही शकले तर बाकी इथं नगरपालिकेत काय डोकं लावता आता तुम्ही?
हा
हा, अहो तिथं तर पाणी पाणी 40 थांबा ना, आता आमचं बोलणं चालू आहे ना दीपक भाऊ, आमचं बोलणं चालू आहे ना.
साहेब, पाणी आणायला पाणी ऐकून घ्या. माननीय खासदार साहेब, माननीय खासदार साहेब, नगरपालिकेत अरे पाणी उत्तर देतो.
अहो तुम्ही का राग करून घेता?
पाण्याचं उत्तर.
अहो आम्हाला बोलू द्या ना.